हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण, मजेत ना? पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आपल्या किचनमध्ये रोजच्या स्वयंपाकामध्ये किंवा रोज आपल्याला उपयोगी पडतील अशी काही पूर्वतयारी करून ठेवणार आहोत. यामुळे आपला रोजचा जो वेळ लागतो तर तो वेळ थोडासा कमी होणार आहे. शिवाय आपल्याला एखादा पदार्थ, एखादी वस्तू ही रोज लागत असते आणि रोज रोज जर तेच काम करायचं म्हटलं तर त्यासाठी वेळसुद्धा जास्त वाया जातो. तर ते न करता आपण एकदा जर असं बनवून ठेवलं तर मग आपण रोजच्या रोज ते वापरू शकतो. शिवाय आपल्याकडे एखादा दुसरा पदार्थ, वस्तू जास्त प्रमाणात आली ती जर आपण व्यवस्थित नाही स्टोअर करून ठेवली तर मग ती खराब होऊ शकते. तर हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये कशाप्रकारे स्टोअर करून ठेवायचं किंवा कशाप्रकारे जर आपण पूर्वतयारी केली तर आपला रोजचा स्वयंपाकाचा वेळ वाचू शकतो हे पाहणार आहोत. त्यामुळे स्किप न करता हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चला तर सुरुवात करूया. इथे सर्वप्रथम आपण पाहतोय की आता उन्हाळा चालू आहे आणि उन्हाळ्यामध्ये आपण जवळजवळ रोजच लिंबू सरबत हा बनवत असतो. रोजच्या रोज लिंबू सरबत बनवायचा म्हणजे लिंबू कट करा, साखर बारीक करा आणि ते सर्व मिक्स करा. किंवा कधी कधी काय होतं की लिंबू जरा जास्त पिकलेले असतात आणि मग ते जास्त दिवस व्यवस्थित टिकतसुद्धा नाहीत. तर अशा दोन कारणांनी आपण अशा पद्धतीचं लिंबू प्रीमिक्स बनवू शकतो. रोज रोज जर हे सर्व करणं अगदी जास्त कंटाळवाणं वाटत असेल किंवा काय होतं की आपण जेव्हा बाहेरून थकून येतो आणि अशा वेळी मग स्वतःसाठी लिंबू सरबत करायचा म्हणजे मग कंटाळा येतो. त्यापेक्षा असं जर प्रीमिक्स आपण बनवून ठेवलं तर मग आपण पटकन ते घेऊन लिंबू सरबत बनवून पिऊ शकतो. आणि याशिवाय जर लिंबू आपल्याकडे पिकलेले लिंबू थोडे जास्त प्रमाणात असले आणि ते जर जास्त दिवस तसेच ठेवायचे म्हटलं तर मग ते खराब होतात. तर तसं होऊ नये यासाठी सुद्धा आपण अशा पद्धतीचं लिंबू सरबतचं प्रीमिक्स बनवून ठेवू शकतो. यासाठी मी हे जे लिंबू होते तर ते मधून कट करून घेतलेले आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यातील बिया आधीच बाजूला काढून टाकायच्या किंवा मग इथे मी दाखवलं आहे त्याप्रमाणे एखाद्या भांड्यावरती अशी जी गाळण आपली असते तर ती गाळण ठेवून घ्यायची आणि त्यामध्ये लिंबू आपल्याला असं पिळून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्या ज्या लिंबाच्या बिया आहेत तर त्या या रसामध्ये जाणार नाहीत. म्हणजे आपलं जे एक्स्ट्राचं आपल्याला लागणारं काम होतं तर ते सुद्धा वाचतं. इथे माझ्याकडे थोडी जास्त प्रमाणात पिकलेली लिंब होती तर ती व्यवस्थित कारणी लागावी आणि खराब होऊ नये यासाठी मी हे लिंबू सरबतचं प्रीमिक्स बनवून ठेवणार आहे. तर इथे जे लिंबू होते ते मी कट करून व्यवस्थित त्याचा रस काढून घेतलेला आहे आणि हे जे लिंबाची सालं आहे तर तीसुद्धा आपल्याला फेकून द्यायची नाही, तीसुद्धा आपण इतर काही करण्यासाठी म्हणजे साफसफाईमध्ये वापरू शकतो किंवा मग ते पाण्यामध्ये उकळून त्याचं जे नंतर पाणी निघेल तर ते सुद्धा आपण साफसफाईसाठी वापरू शकतो.
तर इथे हा जो रस निघाला होता तर तो साधारण अशी मीडियम आकाराची एक वाटी एवढा हा रस निघालेला होता. तर तो रस मी मिक्सरच्या एका भांड्यामध्ये टाकून घेतलेला आहे. त्याच वाटीने साधारण 4 वाट्या एवढी साखर मी याच भांड्यात टाकून घेतली आहे. तुमच्याकडे जर पिठी साखर असेल तर तुम्ही मिक्सरमध्ये हे फिरवण्याची सुद्धा काही गरज लागणार नाही. डायरेक्ट तुम्ही हा रस 4 वाटी पिठी साखर मोजून घेऊन त्यामध्ये टाकून मिक्स केलं तरीसुद्धा चालू शकणार आहे. पण माझ्याकडे सध्या पिठी साखर नव्हती, त्यामुळे मी ही साखर मिक्सरमध्ये अशी टाकून त्यानंतर त्यामध्ये हे जे लिंबाचा रस होता तर ते दोन्ही मिक्स केलं आणि त्यानंतर मिक्सरमध्ये त्याला एकदा फिरवून घेतलं या पद्धतीने. यामध्ये मी आत्ता मीठ टाकणार नाही, यामध्ये आत्ता मीठ टाकायचं नाही, नाहीतर मग लिंबाची आणि मिठाची रिॲक्शन होते. तर इथे मी याला अगदी छान असं फिरवून घेतलेलं आहे आणि या पद्धतीने साखर छान अशी या रसामध्ये मिक्स झालेली आहे. एखाद्या काचेच्या भांड्यामध्ये, बरणीमध्ये असं आपल्याला भरून ठेवायचं आहे. शक्यतो काचेच्या किंवा मग स्टीलच्या भांड्यामध्ये ठेवायचं, ॲल्युमिनियमच्या किंवा मग प्लास्टिकच्या भांड्यामध्ये हे जे प्रीमिक्स आपण बनवलेलं आहे ते बिलकुलसुद्धा ठेवायचं नाही. तर इथे जेव्हा आपल्याला सरबत बनवायचा असेल तर तेव्हा कशा पद्धतीने सरबत बनवायचा ते सुद्धा मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही या पद्धतीने हे आपलं प्रीमिक्स तयार झालेलं आहे. आपल्याला जेवढ्या प्रमाणात सरबत बनवायचं आहे तेवढं थंड पाणी किंवा तुम्हाला जर नॉर्मल हवं असेल तर नॉर्मल पाणी घ्यायचं. त्यामध्ये जर तुम्हाला पुदिना टाकायचा असेल किंवा मग सब्जा वगैरे टाकायचा असेल तर तुम्ही टाकू शकता. त्यानंतर तुम्हाला किती प्रमाणात गोड हवं आहे किंवा मग किती प्रमाणात लिंबाचं प्रमाण हवं आहे तर त्यानुसार 2-3 चमचे किंवा आपण जेवढ्या क्वांटिटीमध्ये आपण बनवतोय त्यानुसार 3-4 चमचे अगदी यामध्ये हे प्रीमिक्स टाकायचं. हवं असेल तर बर्फाचे तुकडे वगैरे टाकायचे आणि त्यानंतर याला छान मिक्स करून आपण हा सरबत पिऊ शकतो. म्हणजे काय होतं, जर आपले लिंब जास्त प्रमाणात पिकलेली असेल तर ती वाया जात नाहीत आणि त्याचा उपयोग होतो. किंवा मग जर आपण बाहेरून आलो तर आयत्यावेळी हे जे प्रीमिक्स आपण बनवलेलं आहे त्यापासून अगदी पटकन आपण हा लिंबू सरबत बनवून पिऊ शकतो. यामध्ये मी अगदी चिमूटभर एवढं मीठ आयत्यावेळी टाकलं होतं, पण ते थोडंसं माझ्याकडून मिस झालेलं आहे. या पद्धतीने तुम्ही सुद्धा लिंबू सरबतचं असं प्रीमिक्स बनवून ठेवू शकता. इथे या ठिकाणी आपण आता पाहतोय की आपल्याकडे जर थोडं जास्त प्रमाणात अद्रक वगैरे आलं तर ते आपण कसं स्टोअर करायचं, म्हणजे कसं स्टोअर केल्यानंतर ते अगदी छान असं स्टोअर होतं. तर अद्रक मी छान असं धुवून घेतलेलं आहे आणि ते पाहू शकता तुम्ही याला खूप सारे असे फाटे फुटलेले आहेत आणि जेव्हा असे फाटे फुटलेले अद्रक असतात तर ते आपल्याला त्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. मी जेव्हा साफ केलं तेव्हा मी छान असं पाण्यामध्ये ते भिजत ठेवलं होतं आणि इथे मी काचेच्या बरणीमध्ये हे अद्रक स्टोअर करून ठेवणार आहे. काचेच्या बरणीमध्ये हे अद्रक अगदी छान असं टिकतं सुद्धा. तर इथे मी याचे असे तुकडे करून घेणार आहेत, म्हणजे जिथून फाटे फुटलेले आहेत तिथून त्याला असं कट करून घ्यायचं आणि त्याचे जे तुकडे आहेत तर ते आपल्याला काचेच्या बरणीमध्ये किंवा काचेचा एखादा चपटा कंटेनर वगैरे असेल तर त्यामध्ये ठेवायचं. अद्रकला जिथून फाटे फुटलेले आहेत तिथून कट करून घ्यायचं आणि त्यानंतर एखादा टिश्यू पेपर किंवा मग सुती कपडा असेल तर त्यांनी या पद्धतीने असं पुसून घ्यायचं, म्हणजे त्यामध्ये बिलकुलसुद्धा पाण्याचा अंश राहत नाही. थोडासा जर ओलावा असेल, कारण आपण जिथून फाटे फुटलेले आहेत तर तिथून याला कट केलेला आहे. या पद्धतीने असं पुसून घ्यायचं आणि त्यानंतरच काचेच्या बरणीमध्ये आपल्याला हे टाकून ठेवायचं. जेव्हा आपण याला धुणार तेव्हा त्यामध्ये जे जिकडे असा लपलेला भाग असतो तर तिकडे माती वगैरे नाही ना, हे सुद्धा व्यवस्थित चेक करून घ्यायचं. तर या पद्धतीने याला असं कट करून घ्यायचं, थोडं पुसून घ्यायचं आणि त्यानंतर काचेच्या बरणीमध्ये असं टाकून ठेवायचं. म्हणजे अगदी खूप जास्त दिवसांसाठी हे अद्रक छान टिकतं. आणि सध्या उन्हाळा आहे त्यामुळे असं सुकं अद्रक जे आहे तर ते आपल्याला मार्केटमध्ये पाहायला भेटतं. थोड्या दिवसांनी जेव्हा पावसाळा चालू होईल तेव्हा अगदी कोवळं कोवळं असं अद्रक आलेलं असतं आणि त्याला जर आपण घेऊन आलो तर मग त्याला बुरशीसुद्धा पकडते आणि त्याचा वाससुद्धा म्हणावा इतका अगदी छान असा येत नाही. म्हणजे अगदी खूपच असा माइल्ड असा त्याचा वास असतो. म्हणजे असं जेव्हा पावसाळ्यामध्ये आपल्याला अद्रकचा स्ट्रॉंग फ्लेवर असलेला चहा पिण्याची इच्छा होते तर त्या अद्रकमध्ये तसा तेवढा स्ट्रॉंग फ्लेवर नसतो. त्यामुळे अशा पद्धतीचं अद्रक जर तुम्हाला पावसाळ्याच्या आधी स्टोअर करून ठेवायचं असेल तर अशा पद्धतीने म्हणजे मे अर्धा झाल्यानंतर किंवा जोपर्यंत मार्केटमध्ये अशा पद्धतीचं जे जून अद्रक आहे तर ते भेटतंय तोपर्यंत अशा पद्धतीने तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. आणि ही काचेची बरणी आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायची आहे. फ्रीजरमध्ये याला स्टोअर करायचं नाही, फ्रीजमध्ये स्टोअर करायचं आहे. म्हणजे हे अद्रक अगदी जास्त दिवसांसाठी अगदी छान टिकतंसुद्धा. तर त्यानंतर इथे आपण पाहणार आहोत की इथे मी एका कढईमध्ये बडीशेप भाजायला टाकलेले आहे. कारण जेव्हा आपण शिरा वगैरे बनवतो किंवा इतर कोणत्या पदार्थांमध्ये जर आपल्याला टाकण्यासाठी बडीशेपची पावडर हवी असेल आणि जर आपण आयत्या वेळी बनवायची म्हटलं तर किती प्रमाणात बडीशेप भाजायची आणि त्यासाठी मिक्सरचं भांडं खराब करायचं, तर त्याच्यापेक्षा जर एकदाच एक वाटी वगैरे किंवा आपल्या गरजेनुसार जेवढी आपल्याला हवी आहे तर तेवढी मंद आचेवरती गॅसवरती छान भाजून घ्यायची आणि त्यानंतर थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घ्यायची. थोडीशी जाडसर किंवा तुम्हाला जर बारीक हवी असेल तर त्याप्रमाणे म्हणजे आपल्याला गरजेनुसार हिला असं बारीक करून घ्यायचं आणि एखाद्या डब्यामध्ये बरणीमध्ये आपल्याला हे असं भरून ठेवायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर याला एखादं लेबलसुद्धा लावून घ्यायचं, म्हणजे मग यामध्ये काय ठेवलं आहे ते आपल्याला थोड्या दिवसानंतर लक्षात राहत नाही, मात्र लेबल केल्यानंतर अगदी हमखास लक्षात राहतं. तर इथे या पद्धतीने एका छोट्या स्टीलच्या डब्यामध्ये ही बडीशेपची पावडर मी अशी भरून ठेवलेली आहे. त्यानंतर इथे आपण पाहतोय की त्याच कढईमध्ये मी एक 2 मोठे चमचे एवढे जिरे टाकलेले आहेत आणि 2 मोठे चमचे ओवा टाकलेला आहे आणि त्यानंतर 2 मोठे चमचे बडीशेप यामध्ये टाकायचे आहे आणि हे सर्व मी मंद आचेवरती अगदी छान असं भाजून घेणार आहे. आणि यापासून जी पावडर मी बनवणार आहे तर ती पावडर थालीपीठमध्ये किंवा आपल्याला धपाटे बनवायचे असतील किंवा पराठे वगैरे बनवायचे असतील तर त्यासाठी वापरू शकतो. म्हणजे आयत्या वेळी अशा पद्धतीची पावडर जर आपल्याकडे रेडी असेल तर मग प्रत्येक वेळी ह्या सर्व गोष्टी एकत्र करून भाजा आणि नंतर मिक्सरमध्ये बारीक करा याची गरज लागणार नाही.
लागलीच मी बडीशेपची पावडर बनवली आणि त्यानंतर त्याच भांड्यामध्ये आणि त्याच कढईमध्ये मिक्स पावडर आहे तीसुद्धा बनवून ठेवली. ही जी पावडर आहे ती आपण बऱ्याच प्रकारच्या पराठ्यांमध्ये किंवा जर तुम्हाला कोणत्या भाजीमध्ये वगैरे वापरायची असेल तरीसुद्धा तुम्ही वापरू शकता किंवा मग अळूवडी किंवा इतर कोणत्या जर वड्या बनवायच्या असेल तर त्यामध्ये सुद्धा वापरू शकता. एखाद्या हवाबंद डब्यामध्ये ठेवायचं आणि त्याला वरून लेबल करायचं म्हणजे मग आयत्या वेळी ही पावडर आपण वापरू शकतो. यानंतर आपण पाहणार आहोत की सध्या आंब्याचा सीझन चालू झालेला आहे आणि अगदी छान असे आंबे मार्केटमध्ये येऊ लागलेले आहेत. आता या सीझनमध्ये आपण आंबे खाऊ शकतो, पण जेव्हा जर आंबे अवेलेबल नसतात म्हणजे आंब्याचा सीझन संपतो तर तेव्हासाठी जर आपल्याला आंबे स्टोअर करून ठेवायचे असतील तर कशा पद्धतीने आंबे स्टोअर करायचे. आंबे आणल्यानंतर छान मी धुवून घेतले होते आणि पुसून घेतले होते. एका आंब्याचे असे 3 तुकडे करून घेतलेले आहेत, म्हणजे दोन्ही बाजूनी कट करून मधला कोयीचा जो भाग आहे तो असा वेगळा केलेला आहे. तर याच पद्धतीने आपल्याला आंबे असे कट करून घ्यायचे आहेत. आणि आता सध्या अगदी छान असे आंबे जेव्हा मार्केटमध्ये असतात तर तेव्हा जर आपण आंबे घेतले आणि जास्त दिवसांसाठी त्याला स्टोअर करायचं म्हटलं तरी सध्या आपण स्टोअर करून ठेवू शकतो आणि अगदी छान असे टिकतातसुद्धा. म्हणजे मी तरी जवळजवळ 3-4 महिन्यांसाठी असा आंब्याचा पल्प काढून ठेवलेला होता. म्हणजे जवळजवळ 4-5 वर्षापासून मी म्हणजे लॉकडाऊनपासून या पद्धतीने मी आंब्याचा पल्प काढून ठेवते आणि अगदी छान असा हा पल्प टिकतोसुद्धा. तर आता आपल्याला काय करायचं आहे, आपण एका आंब्याचे असे 3 फोडी करून घेतलेले आहेत आणि याच्यातील जो पल्प आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने इथे मी तुम्हाला आंब्यातील पल्प काढायची जी सोपी पद्धत आहे तर तीसुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आपले हातसुद्धा जास्त खराब होणार नाहीत आणि या सालीमध्ये असं चमच्याच्या साहाय्याने आपण असं जर याला आतमध्ये प्रेस केलं आणि याला असं गोल गोल फिरवायचं आणि त्याच्यातून याच्यातील जेवढा पण पल्प असेल तो अगदी सहज असा बाहेर येतो या पद्धतीने. तर या पद्धतीनेच मी राहिलेला सर्व पल्प जो आहे तर तो काढून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे मिक्सरमध्ये सुद्धा फिरवून घेऊ शकता, पण मी या पद्धतीने याला असं याच्यातील पल्प काढून झाल्यानंतर याचे असे मीडियम आकाराचे असे पीसेस करून घेणार आहे. जरी नाही पीसेस करून घेतले तरीसुद्धा काही हरकत नाही. या पद्धतीने स्टोअर केलेला जो आंबा आहे तर त्यापासून आपण आम्रखंड वगैरे बनवू शकतो, मँगो मिल्कशेक वगैरे बनवू शकतो. म्हणजे मी जेव्हा हा आंबा स्टोअर करून ठेवला होता तर त्यापासून mango milkshake, mango ice cream किंवा मग त्यापासून आम्रखंड वगैरे बनवण्यासाठी मी वापरला होता. तर हा जो आंबा आहे तो छान असा गोड आहे, पण अजून हा छान असा प्रिझर्व व्हावा म्हणून यासाठी मी 2 मोठे चमचे म्हणजे अंदाजेच यामध्ये अशी साखर टाकून ठेवलेली आहे, कारण त्यानंतर मी जेव्हा हा वापरणार तेव्हा मी याला मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे. त्यानंतर अशा पद्धतीची फूड ग्रेड जी झिपलॉकची बॅग असते तर ती मी घेतलेली आहे.
ही जी बॅग आहे ती मी ऑनलाईन मागवली होती आणि 3 वेगवेगळ्या साईजमध्ये ही मला रिसीव झालेली आहे. फूड ग्रेड आहे, त्यामुळे आपण यामध्ये अन्नपदार्थ भरून जर फ्रीजरमध्ये स्टोअर केले किंवा फ्रीजमध्ये स्टोअर केले तरीसुद्धा चालू शकतं. आणि या पद्धतीने याला असं झिपलॉक करायचं आणि हे जे पॅकेट आहे तर ते आपल्याला फ्रीजरला स्टोअर करून ठेवायचं आहे. फ्रीजरला अगदी 4-5 महिन्यासाठी म्हटलं तरी अगदी छान हा आंबा टिकतो आणि याची चवसुद्धा अगदी छान राहते. तर या पद्धतीची जी झिपलॉक बॅग आहे तर ती तुम्हाला घ्यायची असेल तर त्यासाठीची लागणारी लिंक आहे तर ती मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवेल, तुम्हाला हवी असेल तर तुम्ही घेऊ शकता. यानंतर आपण इथे पाहतोय की कधी कधी आपण पुदिना आणतो, थोडा जास्त प्रमाणात आणतो किंवा मग कधी काय होतं की पुदिना हा जास्त दिवसांसाठी छान टिकत नाही किंवा मग तो काळा पडतो. तर तसं होऊ नये यासाठी जेव्हा तो चांगला असतो तर तेव्हाच आपण त्याचा पुढील दिवसांसाठी कामी येईल असा काहीतरी उपयोग करून ठेवायचा. तर इथे मी फक्त काय केलेलं आहे, ही जी पुदिन्याची पानं होती तर ती मिक्सरमध्ये टाकून त्याला फिरवून घेतलं. तुम्हाला जर यापासून चटणी बनवायची असेल तर तुम्ही त्यामध्ये मिरची, मीठ वगैरे किंवा तुम्हाला जे काही टाकायचं आहे, लिंबू टाकायचं असेल किंवा मग आमचूर पावडर टाकायची असेल तर ते एकदमच टाकून या पद्धतीने त्याला मिक्सरमध्ये बारीक करून त्याच्या क्यूब बनवून ठेवल्या तरीसुद्धा चालणार आहे. पण मी हा जो पुदिन्याचा जो काढलेली ही जी पेस्ट आहे तर ती इतर कारणांसाठी सुद्धा वापरणार आहे, म्हणून मी यामध्ये इतर काहीही टाकलेलं नाही. फक्त पुदिन्याची पानं आणि थोडंसं पाणी यामध्ये टाकून याची अशी पेस्ट बनवून ठेवून त्यानंतर हे जे चॉकलेटचे मोल्ड असतात तर त्यामध्ये भरून ठेवले आणि त्यानंतर याला सेट होण्यासाठी फ्रीजरमध्ये ठेवून दिलं. अगदी 2-3 तासामध्ये छान असं हे सेट होतं आणि सेट झाल्यानंतर याला असं काढून घ्यायचं आणि आपल्याकडे एखादा डबा वगैरे असतो तर त्यामध्ये ठेवून हे आपल्याला फ्रीजरमध्ये ठेवून द्यायचं आहे. म्हणजे जेव्हा कधी आपल्याला पुदिना हवा असतो आणि आपल्याकडे पुदिना नसतो तर तेव्हा याच्यातील एक क्यूब काढून आपण मसाला वगैरे बनवायचा असो किंवा मग ग्रेव्ही वगैरे बनवायची असेल तर त्यामध्ये वापरू शकतो किंवा मग आपण मसाला छास वगैरे बनवतो तर त्यामध्ये वापरू शकतो. तर असा होता आजचा व्हिडिओ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण असं काही प्रिपरेशन करून ठेवलेलं आहे ज्यामुळे आपल्याला स्वयंपाकाला किंवा काहीही करताना लागणारा जो वेळ आहे तर तो वेळ कसा वाचू शकतो, शिवाय वस्तूसुद्धा खराब होत नाहीत आणि पैशाचीसुद्धा बचत होते हे पाहिलेलं आहे. शिवाय आपण जर काही प्रिपरेशन करून ठेवलं, काही स्टोअर करून ठेवलं तर ते आपल्यासाठी कशा प्रकारे कामी येतं तर हे सुद्धा पाहिलेलं आहे. तर असा होता आजचा व्हिडिओ. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अजून जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Thank you.